नमस्कार मित्रांनो, new gk guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र आरोग्य सेवा विभागात वैद्यकीय अधिकारी पदाच्या अकराशे एक्केचाळीस जागांसाठी भरती निघाली आहे आणि त्या भरतीविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये मोठ्या भरत्या निघाल्या आहे. याचा अर्थ असा आहे की जी mega bharti होणार आहे त्याची जाहिरातसुद्धा लवकरात लवकर येणार आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर त्याआधी दिलेल्या रेड बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, लेटेस्ट व्हिडिओ प्राप्त कर करून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे tap the bell to receive notification about all news video, म्हणजे लेटेस्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होतील. तर मित्रांनो, टोटल अकराशे एक्केचाळीस जागा आहेत, त्यामधल्या दोनशे चौसष्ट जागा या वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस एकशे चौऱ्याऐंशी जागा आणि वैद्यकीय अधिकारी ऐंशी जागा. तसेच शैक्षणिक पात्रता त्यासाठी आहे एम बी बी एस, तसेच विशेषज्ञ प्रदूत पदव्युत्तर पदवी डिप्लोमा आणि वयाची अट आहे सत्तावन्न वर्षापर्यंत. तसेच मित्रांनो, नोकरीचे जे ठिकाण आहे ते आहे भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली. तर या जिल्ह्यांसाठी ही भरती आहे आणि कुठल्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. आणि जी ही भरतीची जी पद्धत आहे, जी जी परीक्षा होणार आहे ती थेट मुलाखत होणार आहे मित्रांनो. तर दर सोमवारी एक ते चार वाजेपर्यंत ही मुलाखत घेण्यात येणार आहे आणि त्या मुलाखतीचे ठिकाण खालील दिलेलं आहे. मुलाखतीचे ठिकाण आहे उपसंचालक आरोग्य सेवा तसेच श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमीजवळ, नागपूर बावीस. तर मित्रांनो, इथे ही मुलाखत घेण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या इतर जागा आहेत त्या आहेत आठशे सत्याहत्तर जागा आणि त्या आहेत वैद्यकीय अधिकारी गट अ. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस किंवा समतुल्य, वैद्यकीय अधिकारी विशेषज्ञ बालरोग चिकित्सा किंवा शल्यचिकित्सा किंवा औषध वैद्यक किंवा स्त्रीरोग चिकित्सा किंवा समतुल्य अशी ही शैक्षणिक पात्रता आहे. आणि वयाची अट आहे एक जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी अडतीस वर्षापर्यंत. तसेच मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष सूट आणि नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रात, म्हणजे ह्या जागा आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहेत. तर मित्रांनो, यासाठी या आठशे सत्याहत्तर जागांसाठी फी आकारली जाणार आहे आणि ही फी आहे पाचशे रुपये. मागासवर्गीयांसाठी तीनशे रुपये आहे आणि याचा जो अर्ज आहे तो संचालक आरोग्य सेवा आरोग्य भवन Mumbai four zero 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 one या ठिकाणी ही मुलाखत घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अर्ज पाठवल्यानंतर तुम्हाला तुमच्या जी डेट असेल ती कळवण्यात येणार आहे. तुमच्या ई नंबर, मोबाईल नंबर किंवा ईमेल तुम्ही ज्या हां त्याच्यावर तुम्ही अपडेट करणार तुमच्या रिझ्यूमवर, तर त्यानुसार तुम्हाला डेट, तुमची जी मुलाखतीची डेट असेल ती कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या आरोग्य सेवाच्या ज्या जागा आहेत त्या निघाल्या आहे, अकराशे एक्केचाळीस जागा आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. जे दिलेला ॲड्रेस आहे तिथे तुम्हाला तुमच्या रिझ्यूम आणि इतर जे डॉक्युमेंट्स लागतात ते तुम्हाला पाठवायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे अपडेट होता. हा अपडेट तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.